नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि तुमच्या पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर आता काल जेजुरीला देवतली वगैरे सर्व भरला, ब- इकडे आपण गेलतो तुळजापूरला, आपण तुम्ही ब्लॉग बघितला असेल. तर आता मी आलोय नवीन जेजुरीकडे जा गेलतो, पण तेवढा ब्लॉग शूट केला तुम्ही बघितला असेल. तर आता आलोय मी जुनी जेजुरीकडे, बोललो होतो तुम्हाला कालच्याच ब्लॉग मध्ये. तर चला जाऊया जुनी जेजुरीला आणि काय मजा येईल, एकदम खूप मोठं दाखवतो तुम्हाला डोंगर, खूप मोठं डोंगर आहे, खूप मोठं मोठं डोंगर. आणि माणूस बघा उजराला त्याला येवाचं पण बघा कसं ड्रॉइंग शूट. तर चला खूप मजा येईल, शेवटपर्यंत आपण ब्लॉग मध्ये राहा आणि खूप भारी वाटेल. नवी जेजुरी आहे, सॉरी जुनी जेजुरी आहे, चढायला खूप भारी वाटेल. बाबा काय जाम मोठ्या पायऱ्या आहेत, खूप वेळ लागणार आहे जायला वरती, तरी सुद्धा आपण जाऊया. तुम्हाला दाखवीन जेवढा ब्लॉग दाखवायचा असेल तेवढा. चला गाईज, आवरीकीत पोहोचलोय आपण. खूप पायऱ्या कठीण आहेत. तर चला ही दरी इथपर्यंत पोहोचलोय आपण, पोहोचलोय आपण इकडे वरती बघा. आणि तिकडे ते का तिकडे ते माहित नाही, ब्लॉग मध्ये कंटिन्यू. चला गाईज, तर आता पोहोचलो मंदिरात आणि खूप वेळ लागला पोहोचण्यासाठी. चला मॅडम, म्हणजे खूप भारी मंदिर आहे आणि वाटलं थकवा वाटला थोडासा, बट आलो पाया पडायचं होतं. तर चला ब्लॉग मध्ये शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. गाईज बघा किती स्ट्रगल बाबा, पराची पराची पाळी आणि लाईनीची जागा. चला चला गाईज, आता लाईनीमध्ये उभं आणि ते देव आहे. तर चला ब्लॉग मध्ये आपल्या कंटिन्यू राहा.
म्हणे कुठून आले रे तुम्ही?
मित्र भेटलेत देवेन
ए माझी आणि सावळा कावळा कुंभाराची गाढवण सावळा कुंभाराची गाढव.
रिदम पुरा अथर्व ब्लॉग बघत असतील तर बाप अरे थांब लादीत. हे बघा तुमचे म्हणजे देवेन तिथे अथर्व, हे बघा देवेन अथर्व रिदम. गाईस अशा प्रकारे जेजुरीला पोहोचलोय, म्हणजे नवे जेजुरीवर. आणि आता कुठे तळी भरायची काहीतरी आहे वाटते, दाखवतो तुम्हाला पुढे मी. गाईस तर आता दर्शन वगैरे झाले, तर आम्ही आलं बानुबाईचे पाच पायरी बानुबाईला ठेवली, मेंढरा बघायला आलो बानुबाईची. चला चालतोय आपण याच्यावर, ही पण मेंढराच. चला ब्लॉग मध्ये ला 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 ला. ही सगळी बानुबाईची मेंढरा जी दगड लगेच दगड जाते बघा ही सगळी. हे बघा एकदम एकदम भारी दिसते सगळी. बघा हे बानुबाईचं मंदिर इथं आतमध्ये रात्री झालं अशी पण मी बोललो ना तुम्हाला ब्लॉग नाही शूट केला. चला बानुबाईचं मंदिर आणि मेंढरा आहे बघा सगळी बानुबाईची मेंढरा दगड झालेली. जेवण वगैरे झाला आमचा सर्व झाला. ब्लॉग बघितला असेल तुम्ही. आणि ऊन ऊन हा ब्लॉग आता बघू एंड करतो, पुढे काय असेल तुम्हाला दाखवेन मी. काहीच कापसाचं झाड बघा आढळले जेजुरीमध्ये. चला काहीच आपले देव निघालेले आहेत आता. आता डायरेक्ट पिंपळगडला थेट पोहोचू आपण. आणि आपल्या ब्लॉगमध्ये शॉर्टमध्ये कंटिन्यू राहा तुम्ही. आणि जर ट्रॉफिक नसली तर लवकर पोहोचू, ट्रॉफिक नसली असली तर थोडं लेट होईल. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा शेवटपर्यंत. काहीच तर ब्लॉग काही शूट केला नाही. देव आणले पिंपळघर गावामध्ये आमच्या मामाकडे, जमलाच नाही ब्लॉग शूट करायला. तर तुम्हाला दाखवते, शेवटपर्यंत कंटिन्यू राहा.
तर ब्लॉग काल काही शूट केला नाही, कारण की मी ना लगेच मामाकडून रात्री आलो आणि सोमवारी परीक्षा होती माझी आज. तर ब्लॉग इथेच एंड करतो. शेवटपर्यंत कसं वाटलं ब्लॉग तुम्ही नक्की करून सांगा. तर चला बाय बाय, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये कुठला असेल तुम्ही फक्त कमेंट करून सांगा. ट्रिप असेल, एंगेजमेंट असेल की सोलो ट्रिप किंवा मिनी ब्लॉग, काहीतरी कमेंट करा मला. चला बाय बाय.